औरंगाबाद महानगरपालिका, Life Care Animal Welfare Association of the Aurangabad आणि सलोखा प्रस्थापन संस्था औरंगाबाद या तिघांतर्फे श्वानप्रेमींसाठी मोफत वेबिनारचं आयोजन केलं गेलं आहे. या वेबिनारमध्ये सहभागी होणारे आपले सर्व नागरिकांचं मी अभिनंदन करतो, तुमचं स्वागत करतो. आणि या वेबिनारमध्ये आपले उपायुक्त पशुसंवर्धन विभाग डॉक्टर प्रदीप झोड साहेब पण सहभागी होत आहे. आणि यामध्ये जे आपले प्रमुख विषयतज्ञ आणि व्याख्याते आहेत, त्यामध्ये डॉक्टर BS Naikwade, मुख्य पशुसंवर्धन अधिकारी, औरंगाबाद महानगरपालिका, डॉक्टर राजशेखर दडके, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन औरंगाबाद, डॉक्टर नीती सिंग चौहान, प्राणी संग्रहालय पशु वैद्यक आणि श्वान उपचार तज्ज्ञ, हे सर्व लोक या वेबिनारमध्ये चांगली पद्धतीने त्याच्या ज्ञानाच्या आधारावर मार्गदर्शन करणार आहे. श्वानप्रेमींसाठी मोफत वेबिनार जे आयोजित केला गेला आहे, यामध्ये विविध विषय ठेवले गेले आहे. या विषयांमध्ये श्वानदंश प्रतिबंध व श्वानसंख्या नियंत्रण कार्यक्रम आणि कोरोना कालमध्ये श्वानांची काळजी कशी घेतली पाहिजे या विषयामध्ये पण चर्चा होणार आहे. त्यासोबतच श्वानमधील बालमृत्यू नियंत्रण व श्वान नाती संसर्गजन्य आजार बाबत पण डिटेल डिस्कशन होणार आहे. याच्या व्यतिरिक्त श्वानांचे आजार, रोग नियंत्रण, श्वानामधील कोरोना रोग प्रतिबंध याच्यावर पण डिटेल आपल्याला मार्गदर्शन केलं जाणार आहे. श्वानप्रेमींसाठी जे मोफत सेमिनार आहे, यामध्ये सहभागी झालेले सर्व औरंगाबाद चे निवासींना आणि सर्व सक्रिय सहभागी होणारे आपले इन्व्हायटीजना मी सांगू इच्छितो की औरंगाबाद महानगरपालिकाचे पशुसंवर्धन डिपार्टमेंटमार्फत आपल्या औरंगाबाद शहरामध्ये श्वानांची टेक केअर करण्यासाठी आणि श्वानाचे दंश प्रतिबंध व त्याची संख्यावर नियंत्रण करण्यासाठी याच्याबाबत एक डिटेल आपला इन्फ्रास्ट्रक्चर आणि एजन्सी उभी केली गेली आहे. आणि यामध्ये श्वान निर्बीजीकरण, त्यासोबतच रेबीजचे इंजेक्शन आणि इत्यादीबाबत आपली औरंगाबाद महानगरपालिका एक्सपर्ट आहे. आणि आवश्यकतानुसार औरंगाबाद महानगरपालिकाच्या पशुसंवर्धन डिपार्टमेंट यामध्ये आपल्या नागरिकांच्या टेक केअर करत राहतात. परंतु आज हे कालाची गरज आहे की जेव्हा आपण हे मोठे मोठे शहर आपण बसवलेले आहे, त्यामध्ये आपले प्राण्यांसाठी काय स्पेस क्रिएट केलेला आहे, हे एक मोठा यक्ष प्रश्न आपली शहरासमोर आणि आपली मानवी सभ्यतासमोर आहे. कारण की विदाऊट श्वान, विदाऊट वाईल्ड लाईफ, विदाऊट अन्य प्राणी आणि वृक्ष आपली मानवीय सभ्यता भविष्यामध्ये नाही जाऊ शकत आहे आणि त्याला भविष्य जे आहे ते सुरक्षित आणि स्वर्णिम नाही होणार आहे. याच्यामुळे आज जेव्हा आपण हे मोठे मोठे शहर बसवलेले आहे आणि आपण फ्लॅट सिस्टममध्ये अथवा यामध्ये राहण्याची सुरुवात केलेली आहे, जेव्हा आपल्याला रोडवर एक स्ट्रे डॉग जर आपल्याला दिसला तर आपल्याला वाटतात आणि भीती वाटतात आणि आपल्याला वाटतात की हे रोडवर काय करत आहे. त्याच्याऐवजी जर आपलं ने थोडासा सहानुभूतीपूर्वक विचार केला तर आपल्याला हे कळेल की आपले मानवीय सभ्यतामध्ये आपला श्वान जे आहे त्याचा एक अंतर्भूत अंग आहे आणि त्या प्रमाणावर जर तुम्ही त्या स्ट्रे डॉगसोबत थोडासा प्रेमलपूर्वक व्यवहार केला, त्याला जेवण आणि एक राहण्याची व्यवस्था त्याच्यासाठी केली तर तुमचे परिवाराचा एक अभिन्न अंग बनेल. आणि यासोबतच it's a win win situation for our citizens also, नागरिक ऑल्सो. आपल्या शहरामध्ये बरेचसे वेळ चोरी होतात, बरेचसे वेळ अन्य इलिगल गोष्टी घडत राहतात. आज ज्या एरियामध्ये आणि या जर तुम्ही लोक, काही लोक जर गावामध्ये राहिलेले आहे, गावामध्ये आपल्याला माहिती आहे की गावामध्ये आपल्याकडे स्ट्रे डॉग खूप असायचे, कुत्रे खूप असायचे आणि जेव्हा कोणी गावामध्ये कोणत्याही बाहेरच्या व्यक्ती आला तेव्हा ते बार्किंग करायचे, आवाज करायचे आणि ते आवाज बघून ऐकून लोकांना, गावच्या लोकांना कळायचे की नाही, आता गावामध्ये कोणी बाहेरचा माणूस अथवा चोर या असामाजिक तत्व आलेला आहे. सेम पद्धतीप्रमाणे जर शहरामध्ये आपले विविध कॉलनी आहे आणि तिथे जर आपण स्ट्रे डॉग्ससाठी व्यवस्था केली, स्ट्रे डॉग्सला दत्तक घेतला, स्ट्रे डॉग्ससाठी जेवणाची व्यवस्था केली, तो ते स्ट्रे डॉग्स, ते जे रोडवरचे कुत्रे आहे ते आपली कॉलनीची, आपले लोकांची सुरक्षा गार्ड, सिक्युरिटी गार्ड म्हणून भूमिका बजावणार आहे आणि हे तुमच्या साठी पण चांगला राहणार आहे आणि त्या डॉगसाठी पण चांगला राहणार आहे. आणि एक हे अभ्यास काही तज्ज्ञ लोक आता करत आहे की ज्या कॉलनीमध्ये जिथे आणि ज्या एरियामध्ये स्ट्रे डॉग्सची मात्रा जास्त आहे तिथे जे चोरीच्या, थेफ्टचा, जे असामाजिक गतिविधीचे जे प्रमाण आहे ते काही मात्रामध्ये कमी आहे. It's a fact. तर आणि विविध शहरामध्ये याचा अभ्यास एक केला गेला आहे. याच्यामुळे औरंगाबादचे जितके श्वानप्रेमी आहे, तुम्हाला एक तो पहिली गोष्ट तर तुमचा मी अभिनंदन करतो की तुम्ही लोकांनी आपले जे स्ट्रे डॉग्स आहे आणि श्वान आहे त्यामध्ये इंटरेस्ट दाखवलेला आहे आणि वाईल्ड लाईफ तुमचे जीवनच्या, मानवी जीवनच्या एक अंतर्भूत अंग कसा आहे हे तुम्ही त्याचं प्रदर्शन केलेलं आहे. मला ही अपेक्षा आहे की आता तुम्ही आपले जे अन्य नागरिक आहे त्यांना पण याच्याबाबत मोटिवेट करणार आहे आणि त्याच्यासोबत जाऊन संवाद साधून हे वाईल्ड लाईफ, हे श्वान, हे डॉग्स, हे स्ट्रे डॉग्स आपल्यासाठी कसा फायदेशीर आहे आणि जर त्याच्यासोबत आपण संबंध स्थापित केले तो पूर्ण आपले कॉलनीसाठी, आपले मानवी जीवनसाठी कशाप्रमाणे तणाव मुक्त करण्यामध्ये फायदे होणार आहे, सिक्युरिटीमध्ये आपल्याला लाभ होणार आहे, याच्या तुम्ही संवाद साधून लोकांना कन्व्हिन्स करणार आहे. That will be very helpful dialogue. आता त्याचमध्ये आता जे श्वानप्रेमींसाठी वेबिनार आज हे आयोजित केला गेला आहे, त्याचा पण एक खूप मोठा वाटा राहणार आहे. आणि Life Care Animal Welfare Association of Aurangabad आणि सलोखा प्रस्थापन संस्था औरंगाबाद त्यांचा मी अभिनंदन करतो की आज त्याने श्वानप्रेमींसाठी हे मोफत वेबिनार आयोजित केला आहे. सर्व नागरिक आपण ह्या वेबिनारचा लाभ घ्या. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.